Hello, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, कसे आहात? आनंदी आहात ना? तर मित्रांनो, आता आपण नाक्यावरती आलेलो आहे आणि आपल्याला भाडं लागलेलं आहे. तर ते जे वीरेंद्र मिस्त्री आहे ना, त्यांनी आपल्याला ते माऊली लॉनजवळ सत्यम टाईल्स म्हणून आहे ना दुकान आहे, तिथं बोलवलेलं आहे. त्यांचं काहीतरी टाईल्स त्यांच्या बांधकाम साईडवर पोहोचवायचे आहे. तर चला निघूया मित्रांनो, माऊली लॉनजवळ सत्यम टाईल्स आहे तिथं. ओके. हा मित्रांनो, सिडकोमधला पाटील नगरचा एरिया आहे मित्रांनो हा. आणि हा सरळ पवननगरवरून पवननगरला जातो रोड आता सरळ. मित्रांनो बघा, हे जे उजव्या बाजूला जे आहे ना, ही हिरे शाळा. तेव्हा मित्रांनो, आता इथून राईट मारला का सरळ आपण पवननगर मार्केटमध्ये जाऊ. हे बघा, हे सरळ आता तो पुढचा चौक दिसतो ना, तो पवननगर चौक आहे. हे सर्व पवननगर मार्केट आहे. भाई, पवननगरचं फेमस रसवंती गृह, बाराही महिने रस, ऊसाचा रस मिळतो इथं. आणि बघा, आहे पवननगर मार्केटचं आहे चौक, हा पवननगर चौक. हे बघा, आता आपल्याला पवननगर चौकातून आहे ना सरळ माऊली लॉन्सकडे जायचं आहे. तो रस्ता आहे बघा. आणि हे आपल्या डाव्या बाजूला पवनपुत्र हनुमानजींचं मंदिर बघा, किती मस्त मोठं आहे मंदिर बघा. हे बघा, आता आपल्याला लागला हायवे. आणि मित्रांनो, आता ह्या हायवेने आपण थोडं पुढं गेलो का का राईट मारला का तो रोड सरळ माऊली लॉन्सकडे जाईल. हे बघा, इथून राईट मारला का का सरळ माऊली लॉन्स. हे बघा मित्रांनो, आता इथून आहे ना राईट लेफ्ट मारला का माऊली लॉन्स. हे बघा मित्रांनो, हा माऊली लॉन्स चौक आहे बघा. आणि आता इथून आपल्याला लेफ्ट मारून आहे ना सत्यम टाईल्सकडे जायचं आहे. मित्रांनो, हा रोड आहे ना सरळ अंबड गावाला जातो, अंबड गावामध्ये. आणि हे बघा मित्रांनो, हे आलं सत्यम सिरॅमिक.
हे बघा, या सेरामिकचं दुकान बघा हे.
आपलं कुठं कॉलनीतच आहे ना?
इथं असे वेगवेगळ्या प्रकारच्या टाईल्स मिळतात आपल्याला. तुम्हाला जसं आवडेल त्याप्रमाणे घ्यायच्या. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या टाईल्स, डिझाईनच्या आणि याच्या सर्व.
4900 पासून 10 फुटाचा. 180 सोमानीच आहे त्यांना.
हे बघा असं. आणि देवांचे फोटो पण, दरवाजाला आपण देवांचे फोटो लावतो ना, ते बघा देवांचे फोटो. मित्रांनो, आता आम्ही सत्यम दुकान आहे ना, सत्यम टाईलचं दुकान, तिथं आहे ना पावती बनवून आहे ना बिल वगैरे देऊन, त्यांचं गोडाऊन इकडे आहे, इथं आहे. तर बा आता गोडाऊनमध्ये आलेलो आम्ही ते टाईल्स घ्यायला. तर बा हे गोडाऊन आहे यांचं इथं. इथून गोडाऊनमधून आहे ना लोड केलं की परत एक ग्रॅनाईटचा पीस घ्यायचा आपल्याला माऊली लॉनच्या पुढं आणि निघून जायचं आहे. मित्रांनो, हे टाईल्स गोडाऊन आहे ना, इथंच एक विहीर आहे बघा, खूप जुनी विहीर आहे. नाही तर सिटीमध्ये शक्यतो विहीर दिसत नाही आपल्याला, पण हे बघा विहीर बघा. हे बघा, खूप मोठी विहीर आहे बघा. पाणी भरपूर आहे तिला, भरपूर पाणी, पण जरा शेवाळ वगैरे आलेलं आहे, घाणही पडलेली आहे. इथं पाणी एकदम भरपूर आहे तिला बघा. या विहिरीला बांधलेली विहीर आहे, मस्त विहीर आहे एकदम. पाणी पण भरपूर आहे एकदम. हे बघा, इथपर्यंत पाणी पार. आणि हे आंबट चिंचाचं झाड बघा, भरपूर चिंचा आहे बघा तिला लागलेल्या. किती चिंचा आहे बघा लागलेल्या चिंचेला, आंबट चिंचा. हे बघा किती चिंचा लागलेल्या आहे बघा, भरपूर आंबट चिंचा लागलेल्या आहे. विहीर वगैरे किंवा आंबट चिंचाचं झाड आहे फार कमी पाहायला मिळतं. <laughs> ओके, ही अशी विहीर, आंबट चिंचा असं बघितलं का सिटीमध्ये का लहानपणाची आठवण येते. कारण मित्रांनो, माझं लहानपण आहे ना ग्रामीण भागात गेलेलं आहे. तर लहानपणी या विहिरींमध्ये उड्या मारायच्या, पोहायचं, आंबट चिंचा खायच्या, पेरू खायचे, आंबे झाडावर आंबे जावडून जे आंबे तोडायचे, कारशील शाखा शाखा खायच्या, आंब्याच्या शाखा पिकलेल्या झाडावरतीच, झाडावरती जे आंबे पिकतात ना त्याला शाखा म्हणतात, शाखा खायच्या. तर ग्रामीण भागाचं जीवन खूप मस्त मजेदार, ते आठवतं असं काही बघितल्यानंतर. <laughs> मित्रांनो, आता टाईल्सचे बॉक्स लोडिंग होत आहे गाडीमध्ये बघा. हे बघा, हे गोडाऊन, टाईल्सचं गोडाऊन. हे बघा, सर्व टाईल्सच टाईल्स आहे इथं बघा. <laughs> सत्यम सिरामिकचं गोडाऊन आहे. हे बघा, जिकडं तिकडं टाईल्सच टाईल्स आहे बघा. वेगवेगळ्या प्रकारचे टाईल्स डिझाईन, वेगवेगळ्या प्रकारच्या साईज, ते सर्व टाईल्स दुकान तिकडे आहे आणि गोडाऊन इथं आहे. हे बघा, इथून आता आपण टाईल्सचे बॉक्स घेतलेले आहे बघा हे. आणि आता आपल्याला एक कडापा घ्यायचा आहे. माऊली लॉन्चच्या पुढे आहे ना, त्या नाल्याच्या पुढं जाऊन एक कडापा घ्यायचा आहे. चलो, आता आपल्याला काय फक्त एक तो कडापा घ्यायचा आहे माऊली लॉन्चच्या पुढं आणि उत्तमनगरला जाऊन हे मटेरियल उतरून द्यायचं आहे. हे बघा, आता हा आला हायवे. या हायवेनी सरळ माऊली लॉन्सला जायचं आहे आता आपल्याला. आणि मित्रांनो, आभाळ बघा किती जबरदस्त आलेलं आहे बघा, जबरदस्त आभाळ आलेलं आहे. त्यामुळं आज पण आहे ना पावसाची शक्यता आहे. जबरदस्त आभाळ आलेलं आहे <laughs> ढग. हे बघा, आता हे जो माऊली लॉन्सचा चौक आहे हा मित्रांनो, तिथून राईट मारला का तो नाला येईल जवळच आणि तिथून ते मार्बलचा एक पीस घ्यायचा आहे. हे बघा मित्रांनो, हे आलं टाईल्सचं दुकान बघा, हे मार्बलचं दुकान. हे बघा, हे मार्बलचं दुकान आहे सर्व. आणि इथून आपल्याला आहे ना एक मार्बल पीस घ्यायचा आहे. मित्रांनो, इथं बघा, आपल्याला जसे साईजचे मार्बल पीस पाहिजे ना त्या प्रकारे कटिंग करून मिळत आहे. हे सर्व मार्बल पीस आहे. हे बघा, मोठमोठे पीस असते इथं. आणि आपल्याला जसे पाहिजे त्या साईजचे कटिंग करून मिळतं इथं मार्बल पीस. हे हा टाईल्सचा पीस आहे ना, हा मार्बलचा पीस तो ठेवताय.
मित्रांनो, आता टाईल्स आणि तो मार्बलचे दोन पीस घेऊन आपण उत्तम नगरला निघालेलो आहे ते वीरेन मिस्त्रींच्या साईडवर पोहोचवण्यासाठी. शेवगा मित्रांनो, हे उत्तम नगर आहे आणि उत्तम नगरमध्ये जे ब्रह्मगिरी चौक आहे ना, तिथं आपल्याला हे सोडायचं आहे, ब्रह्मगिरी चौक. हे बघा मित्रांनो, इथून आहे ना आपण आता राईट मारला, राईट टर्न केला मारला का का सरळ ब्रह्मगिरी चौकात जाऊ आपण. मित्रांनो बघा, आता ह्या रोडला पुढं ब्रह्मगिरी चौक आहे, तिथं मी तर मटेरियल सोडून द्यायचं आपल्याला आता. मित्रांनो, आपण ते टाईल्स आणि कडपा आणलं ना, ते आता मिस्त्रीच्या साईडवर उतरवत आहे बघा. आणि हा बघा उत्तमनगरचं ब्रह्मगिरी चौक आणि हे मंदिर बघा किती छान आहे. हे बघा, इथं वीरेन मिस्त्रीचं काम चालू आहे इथं आणि ह्या बांधकामासाठीच हे मटेरियल आणलेलं आहे. त्या टाईल्स झाल्या, कडप्पा झाला मार्बलचा, तो तो याच बांधकामासाठी आणलेला आहे बघा. मित्रांनो, आता आपण ते वीरेन मिस्त्रीचं आहे ना टाईल्स आणि फरच्या मार्बल ते ब्रह्मगिरी चौकात उतरून आहे ना, तर आपण नाक्यावर आलो बघा आता. हा बघा आपला नाका. आणि मित्रांनो, आता 2 वाजून 20 मिनटं झालेले आहे, तर भूक एकदम जबरदस्त लागलेली आहे. तर पहिले जेवण करून घेऊ. बघा आपल्याला काय आलेलं आहे आज. वांगे बटाट्याची भाजी आहे, पोळ्या आहे आणि मित्रांनो भजी भजी. तर चला मित्रांनो जेवण करायला. ओके. तर मित्रांनो या की मग भज्यावर ताव मारायला. ओके. <laughs> मित्रांनो, जेवण झाल्यानंतर आहे ना जवळजवळ 4:15 वाजता आपल्याला एक भाडं लागलेलं आहे. तर ते भाडं आहे राणा प्रताप चौकातून एक पलंग आहे कॉट खोललेला, तो घ्यायचा आणि खुटवड नगर आहे ना तिथं पोहोचवायचा आहे. आणि तो घेण्यासाठी बघा आता आपण राणा प्रताप चौकात इथं आलेले बघा. हे बघा ते आणताय बघा आता. आपली गाडी लोड झालेली आहे, आता निघूया आपण खुटवड नगरला. हा खुटवड नगर एरिया आता ITI signal ते अंबडगावला जातो हा रोड. हा खुटवड नगर एरिया आता. या मित्रांनो, इथं आता आपल्याला खाली करायचं आहे बघा, खाली करता येते बघा. चला मित्रांनो, खाली झालं बघा आता.
मित्रांनो, आपण खुटवडनगरवरून आहे ना ते लाकडी पलंग सोडून आता नाक्यावरती पोहोचलेले आपण. आणि मित्रांनो, आज आपल्याला दोन भाडे लागले. आणि मित्रांनो बघा, काल आपल्याला एक सुद्धा भाडं लागलेलं नव्हतं आणि कधी कधी एका दिवसात तीन तीन भाडे लागतात. तर असा असतो आमचा गाडी धंदा. तर मित्रांनो, आजचा प्रवास तुम्हाला कसा वाटला? तर आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, हसा, हसत राहा आणि इतरांनाही हसवत राहा. तर भेटूया मित्रांनो उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत okay, bye bye, see you.